या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
The Pimpalgaon Merchants Cooperative Bank येथे सलग 22 वर्ष प्रामाणिक व निष्ठेची सेवा बजावून आयुष्यमान बाळासाहेब रामभाऊ पगारे हे शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या या गौरवशाली सेवापूर्तीनिमित्त शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता बाळासाहेब बंदरे सभागृह, उंबरखेड रोड, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या आनंदाच्या क्षणी सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार व सहकर्मचारी यांनी सहकुटुंब उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवावी असे पगारे परिवाराच्या वतीने विनम्र आवाहन करण्यात येत आहे.